अंबड लिंक रोड येथील AA ट्रेडर्समधून आयशर गाडीतून 20 टन स्क्रॅप गाडीसह चोरीला गेल्याची तक्रार अंबड पोलीस ठाण्यात दाखल झाली होती. एकूण मुद्देमाल 9 लाख रुपयांचा असल्याचं फिर्यादीत नमूद करण्यात आलं होतं. या प्रकरणाचा तपास अंबड पोलीस आणि गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकानं संयुक्तरित्या सुरू केला. तांत्रिक बाबी समजून घेऊन संशयित आसिफ पठाण हा जालना जिल्ह्यात असल्याचं स्पष्ट झालंय. तेव्हा गुन्हे शाखेच्या पथकानं जालना येथे जाऊन जालना रोडवरील टोलनाक्याच्या बाजूला असलेल्या कीर्ती ट्रान्सपोर्टमध्ये असलेल्या आसिफ पठाण याला ताब्यात घेतले. पोलिसांची चाहूल लागल्यानंतर संशयित आसिफ पठाण याने पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पथकानं पाठलाग करून त्याला जेरबंद केलं. आसिफ पठाण याने चोरीचा माल जालना येथे विक्री केल्याची कबुली दिली आहे. तेव्हा पोलिसांनी त्याच्याकडून 5 लाख रुपयांची रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेला आयशर ट्रक हस्तगत केला. संशयितास अंबड पोलीस ठाण्यात सुपूर्द करण्यात आलंय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुलाब सोनार, नंदकुमार नांदुर्डीकर, मुख्तार खान पठाण, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी यांनी ही कामगिरी बजावली आहे. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, Nashik.